तळ कोकणात महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या सणांपैकी एक सण म्हणजे गणेशोत्सव. कोकणात गणेशोत्सवाला विशेष महत्त्व दिलं जातं. या सणाची तयारी काही दिवस आधीपासूनच केली जाते. या सणाच्या निमित्तानं गावाकडे येण्यासाठी गणेश भक्त सर्वात आधी प्रवास माध्यम म्हणून कोकण रेल्वेलाच प्राधान्य देतात. नेमक्या गणेशोत्सवाला अजून दोन दिवस शिल्लक असतानाही गणेश भक्तांचा कोकणाकडे, आपल्या गावाकडे येण्याचा ओघ वाढताना दिसतोय. फक्त तरुण तरुणीच नाही तर वृद्ध, लहान मुलं यांना सोबत घेऊन सुद्धा चाकरमानी जिल्ह्यात येताना आपण या व्हिडिओमध्ये पाहू शकतोय. प्रवाशांच्या सोयीसाठी कोकण रेल्वेनं एकूण सहाशे फेऱ्या या मार्गावर सध्या सुरू केल्या आहेत. त्याचप्रमाणे प्रत्येक स्थानकावर आरोग्य पथक देखील तैनात करण्यात आलंय.